नमस्कार, welcome to my channel Yoga Fitness with Rohini. तर तुम्हाला वाटत असेल या चंद्राच्या इमेजेस मी का दाखवत आहे, तर आज आपण चंद्रनमस्कार बघणार आहे. ज्याप्रमाणे सूर्यनमस्कार असतो त्याप्रमाणे चंद्रनमस्कार देखील असतो. तर हे दोन्ही नमस्कार एकमेकांसाठी पूरक आहेत. चंद्रनमस्कार म्हणजे चंद्राला नमस्कार. ज्याप्रमाणे चंद्र शांत, शीतल आणि सौम्य असतो, तर तेच गुण आपल्यामध्ये देखील चंद्रनमस्कारामुळे येतात. कोणत्याही परिस्थितीमध्ये शांत राहण्यास चंद्रनमस्कारामुळे शक्य होते. चंद्रनमस्कारामुळे पाठीचा कणा, पायांच्या पाठीमागचे आणि पोटाचे स्नायू ताणण्यास मदत होते, त्यामुळे ते मजबूत बनतात. तसेच रक्ताभिसरण, श्वसन, पाचक प्रणालीच्या कार्यामध्ये संतुलन राहण्यास मदत होते. आणि महत्त्वाचे म्हणजे आपली चंद्रनाडी म्हणजे डावी नाकपुडी, इडा नाडी ॲक्टिवेट होण्यास चंद्रनमस्कारामुळे मदत होते. तर ह्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न म्हणजे चंद्रनमस्कार कधी करावा? तर खूप सकाळी किंवा संध्याकाळी आकाशामध्ये चंद्र असेपर्यंत तुम्ही चंद्रनमस्कार कधीही करू शकता. तर चंद्रनमस्कार तुम्ही दररोज करू शकता, दररोज त्याचा सराव करू शकता. जास्त पाठदुखी असेल तर चंद्रनमस्कार करू नये. तसेच प्रेग्नन्सीमध्ये किंवा मेन्स्ट्रुएशन प्रॉब्लेम असतील तर त्यावेळेस चंद्रनमस्कार करू नये. चंद्रनमस्कार कसा करायचा ते आपण बघूयात. आज आपण चंद्रनमस्कारामध्ये 14 चरण बघणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. श्वास घेत दोन्ही हात वरती नमस्कार पोझिशनमध्ये तुम्ही हात शक्य तेवढा पाठीमागे घेऊ शकता. श्वास सोडत कमरेतून सावकाश पुढे वाका, गुडघ्याला डोके टेकवण्याचा प्रयत्न करा. श्वास घेत उजवा पाय पाठीमागे, शक्य तेवढा हात पाठीमागे घ्यायचा, खालून मान देखील पाठीमागे. आता दोन्ही हात नमस्कार पोझिशनमध्ये वरती घेऊन पाठीमागे खेचायचा आहे. आता चतुरंग दंडासनाची पोज प्लँक पोझिशनमध्ये यायचं आहे. अष्टांग प्रणिपादासन, फक्त पोट उचलायचं आहे वरती. कोब्रा पोज, भुजंगासन, श्वास घेत भुजंगासनमध्ये या. श्वास सोडत पर्वतासन, टाचा टेकवण्याचा प्रयत्न करा.
आता श्वास घेत उजवा पाय पुढेच घ्यायचा आहे. जो पाय आपण पाठीमागे घेतला तोच पाय पुढे घ्यायचा आहे. श्वास सोडत दोन्ही हात वरती. आता सावकाश तिसऱ्या पोझिशनमध्ये यायचं आहे. गुडघ्याला डोके टेकवण्याचा प्रयत्न करून इनहेल करत दोन्ही हात वरती. नमस्कार. हा झाला एक चरण. असे तुम्ही 14 चरण करू शकता. आता आपण उजवा पाय पाठीमागे घेतला होता. आता आपण डावा पाय पाठीमागे घेऊन चंद्रनमस्कार करूयात. श्वास घेत दोन्ही हात वरती, श्वास सोडत दोन्ही हात खाली कमरेतून पुढे वाका. श्वास घेत आता डावा पाय पाठीमागे, श्वास सोडत सावकाश आता दोन्ही हात वरती घ्या. इथे श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत परत चतुरंग दंडासनाच्या पोझिशनमध्ये या. इथे श्वास सोडलेला पाहिजे. सावकाश अष्टांग प्रणिपादासन. श्वास रोखून धरायचा आहे. ते शक्य नसेल तर तुम्ही नॉर्मल ब्रिदिंगही करू शकता. श्वास घेत भुजंगासन. श्वास सोडत परत पर्वतासन. श्वास घेत डावा पाय पुढे. श्वास घेत परत दोन्ही हात वरती स्ट्रेट राहणार आहेत. परत श्वास सोडत गुडघ्याला डोके टेकवण्याचा प्रयत्न करा. ते शक्य नसेल तर नॉर्मली तुम्ही कमरेतून पुढे वाकू शकता, डोके न टेकवता. श्वास घेत दोन्ही हात वरती. आता श्वास सोडत नमस्कार पोझिशनमध्ये हात.
तर या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बीज मंत्रासहित चंद्रनमस्कार बघूया. धन्यवाद.